नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज देखील छानशी अशी माहिती पाहूया आणि ती आहे घरातील घड्याळाबद्दल. म्हणजेच घरातील घड्याळ कोणत्या दिशेला हवे ते आज आपण पाहणार आहोत. कोणत्या दिशेला लावावे हे देखील आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला घड्याळ हे चुकीच्या भिंतीला लावले जाते, त्यामुळे घरात त्याचे वाईट परिणाम होतात. तर त्याबद्दलच आज माहिती घेऊया. पण माहिती पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या या आनंदी पूजा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला खूप छान अशी माहिती मिळणार आहे. आणि नवीन असाल, आपला व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करायला विसरू नका. चला तर मग फार वेळ न घालवता आणि थोडक्यात महत्त्वाची अशी ही माहिती पाहूया. चला तर मग, घड्याळ ही वस्तू मोबाईलपासून घरातील भिंतीपर्यंत अनेक ठिकाणी आपण वापरतो. मोबाईलमध्ये घड्याळ असते म्हणून अनेकांनी मनगटी घड्याळ वापरणे बंद केल्याचे अलीकडील काळात दिसून येत आहे. वास्तविक पाहता आपले आयुष्य घड्याळाच्या काट्यावरच बांधलेले आहे अशी आजच्या काळातील परिस्थिती आहे. मात्र घरातील भिंतीवर लावल्या जाणाऱ्या घड्याळाविषयी वास्तुशास्त्रात काही उपयोगी टिप्स सांगण्यात आलेल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या काय आहेत आणि कशा प्रकारे आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, या कवितेच्या ओळी आपण सार्थ ठरवण्यासाठी आटोक्यात प्रयत्न करत असतो. अनेकविध गोष्टी आपण घरात ठेवत असतो. अनेक गोष्टी आपल्या मनाजवळच्या असतात, खूप प्रिय असतात, आवडत्या असतात. तर काही गोष्टी ह्या गरजेच्या, तर काही हौस म्हणून आपण घरात ठेवत असतो. मात्र अनेक गोष्टींपैकी आणखी एक गोष्ट अशी आहे जी गरज आणि हौस म्हणूनही आपण घरात ठेवतो, ती आहे म्हणजेच घड्याळ. अनेक रंगांची, प्रकारांची, आकारांची, शैलीची अशा पद्धतीची घड्याळे आपण पाहतो. घड्याळ ही वस्तू मोबाईलपासून घरातील भिंतीपर्यंत अनेक ठिकाणी आपण वापरतो. मोबाईलमध्ये घड्याळ असते म्हणून अनेकांनी मनगटी घड्याळ वापरणे बंद केल्याचे अलीकडील काळात दिसून येत आहे. तसे पाहता आपले आयुष्य घड्याळाच्या काट्यावरच बांधलेले आहे अशी आजच्या काळातील परिस्थिती आहे. मात्र घरातील भिंतीवर लावल्या जाणाऱ्या घड्याळाविषयी वास्तुशास्त्रात काही उपयोगी टिप्स सांगण्यात आलेल्या आहेत. तर चला तर मग जाणून घेऊ. घरातील घड्याळ या दिशेलाच असावे असा तुम्ही अट्टाहास करावा.
काही जणांच्या घरात प्रत्येक खोलीत घड्याळ असते. आजच्या काळातील धकाधकीचे जीवन घड्याळावर जास्त अवलंबून असते. ट्रेनची वेळ, ऑफिसची वेळ, बसची वेळ गाठण्यासाठी घड्याळच उपयोगी पडत असते. दक्षिण दिशेला घड्याळ लावल्यास वारंवार नुकसान सोसावे लागू शकते. तर उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला घड्याळ लावणे सर्वोत्तम असते असा सल्ला दिला जातो. या दिशेंना घड्याळ लावल्यास सकारात्मकता किंवा सकारात्मक ऊर्जा घरात येते. याशिवाय सुख समृद्धीत वृद्धी होते असे ज्योतिषी सांगतात. दरवाजावर घड्याळ लावावे का असा देखील एक प्रश्न असतो. जगभरात नानाविध प्रकारचे घड्याळे पाहायला मिळतात. अगदी काही शे रुपयापासून लाख रुपयापर्यंत घड्याळाच्या किमती निश्चित केल्या जातात. काही हौशी मंडळी डायमंड, सोने यांचा वापर करून घड्याळे घडवून आणतात. घड्याळांची निर्मिती करणाऱ्या अनेक कंपन्या, ब्रँड बनले आहेत. मात्र वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या प्रवेशद्वारावर कधीही घड्याळ लावू नये. यामुळे घरातील सदस्यांमध्ये ताणतणाव वाढू शकतो. काही वेळेस याचा आर्थिक आघाडीवरही परिणाम होऊ शकतो असे सांगितले जाते. घड्याळाच्या बाबतीत या गोष्टीही आवश्यक आहेत. मनगटी घड्याळापासून ते डिजिटल घड्याळापर्यंत आपण अनेक प्रकारची घड्याळे दररोज पाहत असतो. माणसाच्या आवडी निवडीनुसार, पसंतीनुसार घड्याळांची खरेदी केली जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे घरातील घड्याळ कधीही तंतोतंत वेळेप्रमाणे ठेवू नये असे सांगितले जाते. तंतोतंत वेळेप्रमाणे घड्याळ ठेवल्यास जीवनात बाधा निर्माण होऊ शकतात. तसेच परिश्रमाइतकेच फळ मिळत नाही. कार्यक्षेत्रात अडचणी, समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते आणि नातेसंबंध ताणले जाऊ शकतात असेही वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते. घड्याळ आणि वास्तू यांचा काय संबंध आहे आता हेही देखील आपण पाहूया. तर ज्योतिषांच्या मते आणि वास्तुशास्त्रांच्या मते बंद पडलेल्या घड्याळाचा कधीही वापर करू नये. घड्याळातील सेल संपले असतील तर लगेच दुसरे घालावेत किंवा घड्याळामधील तांत्रिक त्रुटी शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्याव्यात. बंद पडलेले घड्याळ घरातील धनप्रवाह रोखते असे सांगितले जाते. याशिवाय घड्याळ खरेदी करताना रंगाचाही विचार केला जावा. कधीही निळा, काळा आणि नारंगी रंगाचे घड्याळ खरेदी करू नये. यातून बाहेर पडणारी ऊर्जा नुकसानकारक ठरू शकते. त्याचप्रमाणे पलंगावर घड्याळ लावू नये, यामुळे डोकेदुखी वाढू शकते. वास्तुशास्त्रामध्ये घड्याळाचा आकार कसा असावा याला देखील खूप महत्त्व आहे.
शक्यतो घड्याळ चौकोनी किंवा गोल आकाराचं असावं. इतर कोणत्याही आकाराचं घड्याळ घरात लावू नये. तसेच पेंडलूम असलेलं जुन्या पद्धतीचं घड्याळ घरात लावणं चांगलं असतं, त्यांना शुभ संकेत मिळतात. एखादी नवीन वस्तू घेताना घरातील प्रत्येक छोट्या मोठ्या वस्तूंची काय जागा असावी याकडे आपण लक्ष देतो. अशावेळी वास्तुशास्त्राची मदत घेऊन वस्तूंची जागा ठरवणं फायदेशीर ठरू शकतं. घड्याळाची जागा ठरवताना ते पटकन दिसेल अशा ठिकाणी लावलं जातं. तर घड्याळाचा आकार, रंग, डिझाईन हे शक्यतो घराला साजेसं असंच निवडलं जातं. त्याऐवजी वास्तुशास्त्रानुसार हे घड्याळ घेतलं व त्याची जागा ठरवली तर घरातील घड्याळ तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या काळांची ही नांदी ठरू शकेल. घड्याळाच्या बाबतीत आता आणखीही काही आपण गोष्टी पाहूया. घड्याळ लावण्यासाठी पूर्व दिशा ही उत्तम मानली जाते. तुम्ही पश्चिम आणि उत्तर दिशेलाही घड्याळ लावू शकता. चुकूनही घड्याळ दक्षिण दिशेला लावू नका. घराच्या बाल्कनीत किंवा व्हरांड्यात घड्याळ लावू नका. दरवाजाच्या अगदी वर घड्याळ ठेवणे टाळा. घरात केशरी किंवा गडद हिरव्या रंगाचे घड्याळ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. निळ्या आणि काळ्या रंगाचे घड्याळ देखील घरासाठी अशुभ मानले जाते. घरामध्ये गडद लाल रंगाचे घड्याळ देखील टाळावे. पिवळे, पांढरे आणि हलक्या तपकिरी रंगाचे घड्याळ घरासाठी शुभ मानले जाते. जर तुम्ही उत्तरेकडील भिंतीवर घड्याळ लावत असाल तर मेटलिक ग्रे किंवा पांढऱ्या रंगाचे घड्याळ चांगले मानले जाते. पूर्वेकडील भिंतीवर लाकडी घड्याळ किंवा तत्सम रंगाचे घड्याळ लावावे. घड्याळासाठी रंग निवडताना अगदी हलके रंग निवडले तर चांगले होईल. गडद रंगाचे घड्याळ घरामध्ये टाळावे. घरात 8 हात असलेले घड्याळ ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा वाढतो आणि घरगुती कलह दूर होतो. घरासाठी 6 हात असलेले घड्याळ देखील शुभ मानले जाते. आपण ते लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता. गोल आकाराचे घड्याळ अतिशय शुभ मानले जाते. आपण ते घराच्या कोणत्याही खोलीत ठेवू शकता. विशेषतः अभ्यास कक्षात लावल्याने अभ्यासात लक्ष केंद्रित होते. बेडरूममध्ये हृदयाच्या आकाराचे घड्याळ लावणे शुभ असते. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. वास्तुशास्त्रानुसार अंडाकृती आकाराचे घड्याळ सर्वात शुभ मानले जाते. यामुळे परस्पर मतभेद दूर होतात आणि आशीर्वाद मिळतात. घरामध्ये त्रिकोणी आकाराचे घड्याळ लावू नका. अशा आकाराच्या घड्याळामुळे घरात नकारात्मकता खूप वेगाने वेगाने वाढून भांडणे होऊ शकतात. अनावश्यक मारामारी आणि भांडण घरामध्ये होऊ शकतात. घड्याळ योग्य दिशेने सेट केले नाही तर त्याचा फटका संपूर्ण कुटुंबाला सहन करावा लागू शकतो. ह्यामुळे घराच्या योग्य दिशेला घड्याळ लावणे आवश्यक आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही घड्याळाच्या बाबतीतली माहिती? कारण आपण बरेचदा घड्याळ कुठे लावावे हे आपण याच्याकडे लक्ष देत नाही आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या घरावर होतो. त्यामुळे तुम्ही देखील छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांच्याकडे सावधतेने लक्ष द्या, म्हणजेच तुमचे देखील घर सुखी समाधानी होईल. आणि चुकूनही घड्याळ हे दक्षिण दिशेला लावू नका. सर्वांनी निरोगी आणि हॅप्पी लाईफ जगावे. तर ही दिलेली माहिती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना देखील शेअर करू शकता. आणि ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. दिलेली माहिती ही स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करूया आणि तुम्हाला ही माहिती आवडली आहे अशी मी आशा करते. पुन्हा एकदा असाच एखादा छानसा विषय घेऊन पुन्हा भेटीला येऊया. ही सर्व दिलेली माहिती ही वास्तुशास्त्रानुसार दिलेली आहे. केलेली सेवा मी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करते. तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. अशी छान छान माहिती आपल्या चॅनलवरती नक्की येणार. श्री स्वामी समर्थ.